ताई, आज चेंबूर विभागात Sujat साहेब आंबेडकर यांचा झंझावाती जनसंवाद यात्रा आहे, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
याला सविनय जय भीम. सुजल साहेब आंबेडकर आज येणार आहेत आपल्या इथे चेंबूरमध्ये, सुमननगर गार्डन मध्ये. तर त्यामुळे आम्ही आम्हाला आमचं कालच आम्हाला तीन दिवस माहीत आहे येणार आहेत म्हणून, तरी आम्हाला एवढे आनंद आणि एवढी खुशी झालेली की येतात म्हणून. त्यांचे आज बोलले काय नाही, मिरवणूक आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सभागृहाची रॅली निघणार आहे, ठीक आहे. तर आम्ही आज दुपारी एक वाजल्यापासून इथे येऊन थांबलेलो आहोत गार्डनला. साहेब अजून आले नाहीत, पण अजून वाटतं की चल जा येऊ द्या, पण आपण त्याच्यातून आम्ही पाठी हटत नाही कधीच, आणि आम्ही कधी हटणार नाही. आम्ही आंबेडकर घराण्याला खूप मानतो. आम्ही भारतीय बौद्ध महासभेमध्ये चाळीस वर्ष झालं काम करतोय. आज आमचं चाळीस वर्षापासून वैशाली महिला मंडळ आहे, लाल डोंगर मुकुंदराव आंबेडकर नगर इथून आलेले आहे.
चेंबूर विभागात सत्ता परिवर्तन होईल का असं वाटतं का? दक्षिण मध्य मुंबईमध्ये आपला vanchit bahujan aghadiचा खासदार निवडून येईल.
होणार, येणार निवडून आपला पक्ष आज यावर्षी यावेळेस शंभर टक्के येणार म्हणजे येणार, एवढं आम्हाला आमचा सन्मान आम्हाला वाटतो आमच्या मनामध्ये. आणि आम्ही तर आज चाळीस वर्ष झालं याच्यामध्ये आम्ही आहेत, पण आपला पक्ष कधी येऊ देत नाहीत हे लोक. पण आता हे भारतीय बौद्ध महासभेची चळवळ चालली वंचितवाल्याची. बाळासाहेबांनी एवढं रक्त आटवलंय, सुजल आंबेडकरांनी आपल्यासाठी किती रक्त आटवतात आपल्याला माहित आहे. त्याच्यामुळे आपण रक्त आटवलं तर काय फरक पडतो? पण आपल्या लोकांनी एक मतीनं एक विचाराने राहायला पाहिजे, एवढंच मी माझ्या मग घराच्या वतीने मला असं वाटतं. माझं कुटुंब माझं याच्यामध्येच वाहून गेलेलं आहे आणि आज आम्हाला जसा धम्म कळाला चाळीस वर्षापासून, तर आम्ही ह्याच्यातून कधीच पाठी हटत नाहीत. जिथं कुठं काय असलं तर आम्ही जाणार. आम्ही कुठं बाळासाहेबांच्या आता सभेला मी बीडला सुद्धा गेलते, आमच्या गावी होते तर. म्हणजे आपल्याला कुठला तरी स्वाभिमान आहे म्हणूनच आपण जातो ना.
चेंबूर विभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, त्या समस्या vanchit bahujan aghadiच्या मार्फत अं, सोडवण्यात येतील का तुम्हाला असं वाटतं?
आता प्रयत्न आपले आहेत, प्रयत्न तर करतो आपण, पण आपल्याला आता त्याच्या पहिलं यश कधी आलेलं नाही. पण आता ह्या वर्षी यावेळेस वाटतं की शंभर टक्के आपल्याला यश येईल, एवढे माझे मनामध्ये म्हणजे असा संकल्प आहे. ह्याच्या पुढे काय सांगू शकत नाही.
धन्यवाद.